बातमी दोन राजेंमध्ये झालेल्या मनोमिलनासंदर्भात उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांचं मनोमिलन झालंय. साताऱ्याच्या राजकारणातील ही मोठी घडामोड आहे. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे या दोघांमध्ये मनोमिलन झालंय आणि साताऱ्याच्या राजकारणातील मात्र ही मोठी घडामोड आहे. या दोघांच्या मधून विस्तवही जात नाही, मात्र या दोन राजेंमध्ये मनोमिलन झाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे मनोमिलन झाले, त्यामुळे साताऱ्याच्या राजकारणात ही मोठी घडामोड आहे.
काय माझ्याकडनं चुकलं असेल अनावधानाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं. कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधीतरी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे. आज is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको.